बातमी राजकीय वर्तुळातून. VilasLande शरद पवारांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. पिंपरीत अजित पवारांना धक्का बसणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. मोदी बागेत VilasLande पोहोचलेले आहेत. VilasLande माजी आमदार आहेत शरद पवार गटात, म्हणजेच ते राशपमध्ये प्रवेश करणार का अशा आता चर्चांना उधाण आलेलं आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, विधानसभा निवडणुका लागण्याच्या अगोदरच, विधानसभा निवडणुकाच्या तारीख जाहीर होण्याच्या अगोदरच आता भेटीगाठी वाढताना पाहायला मिळत आहेत. VilasLande शरद पवारांच्या भेटीला गेलेले आहेत, काय कारण आहे?
प्रज्ञा, अगदी बरोबर आहे, कारण का यापूर्वीच पिंपरीमध्ये अजित पवारांना मोठा धक्का बसलेला आहे. अजित गव्हाणे जे या शहराध्यक्ष होते ते त्यांची पूर्ण कार्यकारिणी जी आहे ते घेऊन शरद पवारांच्या गटामध्ये गेले होते आणि आता दुसरा मोठा धक्का बसणार की काय अशी शक्यता वर्तवली जाते, कारण का विलास लांडेंचा देखील पक्षप्रवेश जो आहे तो अजित गव्हाणेंच्या वेळेस जो आहे तो नियोजनबद्ध होता, परंतु काही कारणास्तव तो प्रवेश झालेला नव्हता आणि त्यानंतर पुन्हा एकदा VilasLande जे आहेत ते अजित पवारांच्या भेटीला देखील आलेले होते, परंतु तिथे कुठेतरी त्यांना यश आलं नाही म्हणून आता पुन्हा एकदा VilasLande जे आहेत ते शरद पवारांच्या भेटीसाठी पुण्यातील मोदीबाग या शरद पवारांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत.
जी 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 जी
नेमकं या भेटीतून काय होतंय, आगामी काळामध्ये VilasLande नेमकी काय भूमिका घेत आहेत, कारण का अजित पवारांना पिंपरीमध्ये जर VilasLande जर का सोडून गेले तर मोठा धक्का मानला जातो, कारण का राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांचं मोठं अस्तित्व जे आहे ते विलास लांडेंच्या माध्यमातूनच पिंपरी चिंचवड शहरामध्ये सध्या आहे आणि जर का विलास लांडेंनीच जर का पक्षाला रामराम केला तर मोठा धक्का अजित पवारांसाठी असू शकतो.
जी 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 जी
त्यामुळे आजच्या चर्चेमध्ये शरद पवारांसोबत जी चर्चा चालू आहे त्या चर्चेमध्ये नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.